महावितरणचा धिक्कार असो, महावितरणचा, महावितरणचा, महावितरणचा धिक्कार असो, इन्कलाब.
हो, काय मागणी आहे तुमची?
मागणी काय? महावितरणने आतापर्यंत शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवले नाहीत. बोला. महावितरणला आपण पंधरा सालापासून आतापर्यंत आंदोलन जे करत आलो, पण एक प्रश्न आपला सुटला नाही शेतकऱ्यांचा. गेली किती वेळा निवेदन दिले तरी सुद्धा प्रश्न सुटले गेले नाहीत. दवाखान्याचे दरपत्रक लागले गेले नाहीत, लागले गेले ते बी योग्य लागले गेले नाहीत. गरिबांची पिळवणूक होती, गोरगरिबांचे हाल होतात, पण या शासनाला काहीच किंमत नाही. कित्येक वेळा आपण सिव्हिल सर्जन आदेश देऊन सुद्धा ते पायमल्ली केले जातात, त्याची अंमलबजावणी केली जात नाही. कित्येक वेळा आपण गेली दहा वर्ष झालं मी गोरगरिबांसाठी लढतोय. आज ही वेळ माझ्यावर आली ही महावितरणच्या मुळं आलेली आहे. कित्येक गोरगरिबांना आज जेव्हा महावितरणच्या कार्यालयामध्ये जावं लागतं, कित्येक वेळा हलपाटे घालायला लागतात, पण तरी सुद्धा त्या गोरगरिबांची शेतकऱ्यांची अडचण दूर केली जात नाही. जो जगाचा पोशिंदा आहे, जो सगळ्याला सांभाळतो, आज त्याला सुद्धा खेटर घालायला लागतात. जर तो तळमळत असेल तर काय उपयोग आपला? काहीच उपयोग नाही. कित्येक वेळा जी जीर्ण झालेले खांब, रस्त्यात आलेले खांब, जीर्ण आलेले खांब, वाऱ्या. रवींद्र उत्तम कांबळे
त्यांना.
महावितरणचा धिक्कार असो.
ए थांब ना, जा ना.
साहेबाकडे जायचंय.
ए, काय केलं?
काय नाही, आंदोलन आहे, उपोषण आहे. आम्हाला न्याय भेटत नाही. पोलिसांना आम्हाला कुठल्या प्रकारचा न्याय भेटत नाही, सरकारी कार्यालयात न्याय भेटत नाही आम्हाला. आम्ही आमचा जे जे दोन तीन महिने झाले जे एसी जे एसी काढण्यासाठी आम्ही पत्रावर करतोय, प्रशासन आम्हाला दाद देत नाही, म्हणून आम्ही पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या उपोषणाला बसणार आहे बंगल्यापाशी. आता आत्ता बसणार आहे जाऊन, तर आम्हाला आत्ता पोलिसांनी ते धरले, तर आता आम्ही परत काय करणार, आम्ही ते हलणारच नाही.
कधी आज
आता झेडपीमधले एसी काढण्याबाबत विषय आमचा. जिल्हा परिषदमध्ये आम्हाला तीन महिने चार महिने झाले आम्हाला खेळवले, एसी काढून दे, काढत नाही. शासकीय नियमाप्रमाणे तुम्ही एसी लावा, आमचे काही विरोध नाही आहे, पण शासकीय नियमात एसीच बसत नाही, तुम्ही एसी लावताच कसं काय? कशाला अधिकाऱ्यांना गारगार हवा पाहिजे? साहेब नमस्ते.
अहो
अहो नाही, पाणी आणायला गेलो साहेब आम्ही.
सर, हे दोघांचं आंदोलन आहे सर.
खतरनाक आहे, लक्षात
होय सर, हे दोघांचं आंदोलन आहे, हे दोघांचं वेगवेगळे हे पार्टनर जोडीदार आहेत, पण वेगवेगळे आंदोलन.
माझा साहेब असा विषय माझ्या अ, मा- बोगस पत्राबाबत आहे का नाही, पी एस I Rathod साहेबांकडे माझी तक्रार होती.
तुझं कसं आंदोलन आहे? कसली?
अ, माझ्या जागेचं बोगस अ, संमतीपत्र अ, ग्रामसेवकाचे सरपंच, तीन सदस्य यांनी मिळून तयार केलेलं आहे. त्याबाबत मी फौजदारी गुन्हे दाखल करण्यासाठी तुमच्याकडे पत्रव्यवहार केलेला होता. तीन महिने झालं पोलीस प्रशासन त्यांच्यावर गुन्हे दाखल करत नाही ना. पी एस I Rathod इथंच
त्याच्यात आहे एक लक्षात ठेव, काय माहिती आहे काय, त्याच्यामध्ये ते व्हिडिओ पाठवले तुमचं, त्यांनी इन्क्वायरी करून त्यांनी गुन्हा दाखल करावा म्हणून आम्ही लेटर दिले त्यांना.
नाही सर, पण इथं प्रशासनाचा बीडीओ साहेबांचा काही संबंध नाही ना ह्या प्रकरणामध्ये.
त्यांनी चौकशी करावी त्या ह्याची ग- ग्रामसेवकाच्या विरोधात वगैरे तुमची तक्रार आहे ना?
नाही नाही, ग्रामसेवकाच्या विरोधात नाही ना आमची.
मग पुन्हा सदस्य मग-
सर- सरपंचाच्या विरोधात तक्रार आहे. त्यामध्ये तुमच्या- नाही नाही, पाटोळे साहेबांनी पण विभागीय आयुक्तांना पत्रावर केलेलं होतं ह्याच्यासाठी की बाबा तुम्ही चौकशी करून कारवाई करा.
मग त्याची चौकशी बीडीओनीच करावी.
त्याच्यात
तुम्हाला समजपत्र दिलंय ना?
कुणी?
समजपत्र मिळालं का?
नाही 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 दिलं.
नाही दिलं. हा, समजपत्र देऊ तुम्हाला, काय असेल ते.
नाही ना काय साहेब त्याच्यात सगळ्यांनी बघितलं.
नाही नाही, नाही, समजपत्र देऊ, बाकीच काय कुठं करू नको, तू बॅग काय काढ.
बॅगेत काय नाही.
अहो, माझी कागद बॅगेत सगळी.
तुझ्या काय आहे काय?
माझ्या तर काय नाही बघितलं की तिथं.
किती दिवस असं कागद घेऊन फिरणार आता हे?
अहो नाही भेटला पाहिजे का नाही? नाही भेटला का नाही पाहिजे?
एवढा चांगला प्रजासत्ताक दिन, त्याला तुम्ही असं करताय.
आम्ही कुठं काय करतोय?
उलट सहकार्य करायचं. हे दिवस सोडून काय पण करा, आम्ही आहे.
आपण कलेक्टर स्वतः देत नाही ना आम्हाला.
देतो तुम्हाला, भेट घालून देऊ. हा
कलेक्टर स्वतः देत नाही. काढा एसी आमची, आमची मागणी एसी काढायच्या बाबतीत आहे.
काढली की सगळ्यांनी?
नाही काढले, कलेक्टर काढत नाही, एस पी कार्यालयात काढत नाही. एस पी कार्यालयात आम्ही शब्द दिला म्हणून थांबवलंय.
काढले काढले जवळ.
नाही काढले ती झेडपी मध्ये चाळीस एसी आहेत.
नाही नाही साहेब, प- मला सांगा, एसीचा पण विषय मला सांगा. शासनाने जी आर काढला एस तीस नुसार त्या अधिकाऱ्यांनी एसी बसवायचा अधिकार आहे.
जी आर प्रमाणे तुम्ही द्या ना.
इव्हन एस पी साहेब असतील किंवा कलेक्टर साहेब असतील, त्यांचं वेतन श्रेणी तेवढं नाहीये. मग एसी का लावलाय? सर्वसामान्य जनतेचे पैशाची लूट चालली नाही ना का, हे मला सांगा.
तुम्ही लावा एसी, आम्हाला विरोध नाही. शासकीय तुम्ही सब मीटर लावा, त्याचं बिल भरा. तुम्ही तुमच्या खिशातलं एसी आणून लावा. लाईटीचे पैसे आमच्या खिशातून जातात ना.
आता यामध्ये पाटोळे साहेबांनी जी चौकशी केलेली होती त्यामध्ये त्यांनी ग्रामपंचायतला पत्रव्यवहार केलेला होता.
ओके तू डीवायएसपी साहेबांना भेटला होता ना?
अ, नाही, भेटा गेलेलो, पण ते मराठी साहित्य संमेलन होतं, त्यामध्ये त्यांची भेट झाली नाही.
हां.
ग्रामपंचायतनं स्पष्टपणे सांगितलंय की जिल्हा परिषदकडे सगळी कागदपत्र आहेत.
तुला हम्म. हम्म.
तर तुमच्या राठोड साहेबांनी तो पत्रव्यवहार झेडपीला करायला पाहिजे होता, तर तिथं न करता त्यांनी पंचायत समितीला पत्रव्यवहार केलाय. सदर प्रकरणात जाणून बुजून फक्त विलंब कसा करता येईल ना, ह्याच्यासाठी पोलीस प्रशासन फक्त.
नमस्कार, सुशांत मोरे, माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. मौजे नांदल, तालुका फलटण येथील अनधिकृत क्रशर बंद करण्याबाबत तसेच शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, त्रिमूर्ती कला क्रीडा अ, कोल्हापूर या संस्थेच्या मार्फत सुरू असलेला रमी जुगार अड्डा बंद करण्याबाबत, त्याचबरोबर ते एम एस आर डी सीच्या माध्यमातून झाडांनी येथील वळवी येथील अनधिकृत बांधकाम आणि मुकवली येथील एजंटा हॉटेल पाडण्याबाबत, तसेच महसूल, अ, पोलीस प्रशासन, सार्वजनिक अ, द- सहकार विभाग या सर्व विभागाच्या वतीने अ, व- जे काही अनधिकृत कामं चालू आहेत त्या संदर्भात आज उपोषणाला बसलेलो आहे. जोपर्यंत हे सर्व प्रश्न मिटत नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवणार आहे.
मी बजरंग मारुती सावंत, सौ वनिता सुभाष मोरे यांना घर अकरा महिन्याच्या करारावर दिलं असते. तिचा करार वीस दहा पंचवीसला संपलेला आहे, तरी ते घर सोडायला मागत नाही. पोलीस स्टेशन पोलीस स्टेशन म्हणते कोर्टात जावा.
कुठलं गाव?
हा, माझं गाव मुंदे, तालुका कराड, जिल्हा सातारा आणि घर आहे आगाशिवनगरमध्ये गणेश कॉलनीमध्ये भाड्याने.
काय म्हणते ते? काय म्हणणं काय?
मी निघत नाही म्हणते.
काय करायचं ते करा.
काय करायचं ते करा.
आणि पोलीस काय म्हणतात?
पोलीस म्हणते कोर्टात जावा.
कोर्टात जावा.
हो.
पोलीस स्टेशन कुठलं?
कराड शहर पोलीस स्टेशन.
कराड शहर पोलीस स्टेशन.
पोरं आर्मीत आहे ती दोन.
दोन पोरं माझ्या आर्मीत असून सुद्धा जर आई वडिलांची अवस्था असं असेल तर कसं करायचं?
आम्ही दोन इथं आहे. तिथे पोलीस स्टेशनला गेले तर आमची दखलच घेत नाही ती.
आता तुमचं काय म्हणणं आहे? इथे आलाय तुम्ही?
आमचं घर खाली करून मिळावं.
आम्हाला घर खाली करून पाहिजे, बाकी काय.
इकडे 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 तुम्ही पण इकडे बघा.
माझं नाव कल्पना आनंद चव्हाण आहे. मी राहणार कायमची मुंबईला असते. नागझरी गावात मी माझं एक घर घेतलं होतं तेरा बाय पंधराचं. त्या घराचं बांधकाम करण्यासाठी मी अं, नाचगीर गावचे जे माजी सरपंच आहे जितेंद्र भोसले यांच्या तोंड ओळखीवरती त्यांना मी दिलं होतं. ते काय त्यांनी काय सांगितलं की माझ्या ओळखीचा मिस्त्री आहे, मी त्यांच्याकडे देतो तुमचं काम, तीन महिन्यात तुम्हाला बांधकाम करून देईल. ते साडेपाच लाखाचं बांधकाम ठरलं होतं. मी त्यांना साडेपाच लाख रुपये रोख रक्कम ऑनलाईन पेमेंट केले त्यांच्या अकाउंटवरती. पण त्यांनी माझं तीन वर्षभर घराचं काम रखडवलं. फक्त विटाचा बांधकामच पाया करून दिलं फक्त त्यांनी, बाकी घराचं काम सगळं तसंच ठेवलं आणि माझी फसवणूक केलेली आहे. तीन वर्षानंतर मी गेल्या वर्षी मुंबईचे कामगार आणून त्यांच्याकडनं हे घराचं काम करून घेतलेले. परत माझे पाच लाख रुपये त्याच्यामध्ये गेले. माझे बारा लाखाला माझा फटका पडलेला आहे. मला एवढंच म्हणणं आहे की माझे जे गेलेले पैसे आहेत परत त्यांनी जेवढे काम केलेलं आहे तेवढे तुमचे पैसे घ्यायचं आणि माझे जे राहिलेले पैसे मला परत द्यायचे, एवढीच मागणी आहे.
मग पोलिसात पोलिसात तुम्ही फसवणुकीचा गुन्हा दाखल केला?
केला होता.
मग
रहिमतपूर पोलीस स्टेशनला मी वर्षभर फेऱ्या मारत होती मुंबईवरून. त्यांच्या नावाची एन सी पण केली होती. पण ते कसं त्यांची जास्त ओळख असल्यामुळे पोलीस पण त्यांचा साथ देत होते जास्त, माझं काय दखल घेत नव्हती. मला तेवढ्या पुरता बोलायचं की मी करतो काम तुमचं. मी मुंबईला गेली का मग परत ते माझा फोन उचलत नव्हते.
इथं फसवणुकीच्या गुन्हा प्रकरणी इथं पोलीस अधीक्षकांना भेटला का तुम्ही साताऱ्यात?
सगळ्यांना भेटले होते मी.
पोलीस अधीक्षक काय म्हटले?
हो, ते बोलले की आम्ही त्यांना बोलून घेतो, त्यांची विचारपूस करतो आणि तुमचं काय ते मार्गदर्शन करतो.
पण अद्याप झालेलं नाही.
नाही झालं. वर्षभर मी फेऱ्या मारल्या रहिमतपूर पोलीस स्टेशनला. त्यांच्या दोन तीन यांचे पण माझ्याकडे आहेत आणि हवालदार घाडगे पण आहेत, ते पण बोलले की मी तुमचं काम करून देतो. त्यांनी पण तसंच केलं. नंतर फोन उचलला नाही माझा. शेवटी नाईलाजाने मला हा उपोषणाचा पर्याय दिसलाय. माझी सरकारला आता एवढीच मागणी आहे की मला न्याय मिळावा. बारा लाखाचा मी खर्च काढलाय, त्याचा तीस हजारचा मला हप्ता भरावा लागतो महिन्याला.
ओके.
हे ह्यांचा दुसरा एक विषय माझा हा बोलणार माझा. नमस्कार, मी श्री सचिन संपतराव पाटील, भारताचे पहिले ऑलिम्पिक वीर पैलवान खाशाबा जाधव यांच्या जन्मगावी राष्ट्रीय क्रीडा संकुल तीस सात दोन हजार नऊ रोजी सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री श्री जयंतरावजी पाटील साहेब यांनी मंजूर केले. त्यावेळी खटावचे आमदार श्री दिलीपराव येळगावकर साहेबांनी लक्षवेधी सूचना मांडली होती. तिची दखल घेऊन सातारा जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी ही संकुल मंजूर केले. त्यावेळी एक कोटी संकुलासाठी मंजूर झाले. तालुका क्रीडा संकुल समिती अंतर्गत हा विषय गेला पुढे. त्यासाठी लागणारी जमीन ही खाशाबा जाधवांची वैयक्तिक बावीस गुंठ्यामध्येच मंजूर झालेलं होतं. दोन हजार सतरा साली नंतर माण खटावचे आमदार जयभाऊ यांनी लक्षवेधी सूचना मांडली. त्यानंतर गायरांमध्ये विषय गेला पंच्याण्णव आरमध्ये. आज पंचवीस कोटी पंच्याहत्तर लाख पंधरा हजार रुपये निधी मंजूर असून माननीय श्री जयंत जयंतरावजी पाटील साहेब, अजितदादा पवार आणि एकनाथजी शिंदे साहेब यांनी पंचवीस कोटी पंच्याहत्तर लाख पंधरा हजार निधी मंजूर सु मंजूर करून सुद्धा जागेअभावी आज संकुल संकुल प्रलंबित आहे. त्या या कारणासाठी आम्ही सरकारला ह्या गोष्टीची जाणीव व्हावी, जाग यावी यासाठी आज आंदोलन केलेलं आहे. तरी शासनाने या कामी दखल घेऊन आंदोलना स्वरूपात आंदोलनाची दखल घेऊन संकुलासाठी मार्ग काढावा. जर शासनाला त्या जागेमध्ये जर होता येत नसेल तर दुसऱ्या गावची जमीन बघून त्यामध्ये संकुल उभं करण्यासाठी प निधीचा उपयोग करून घ्यावा, एवढीच विनंती.
मोठा होता, बोला, मोठा होता.
हा मोठ्या मोठा आवाज.
पहिल्यांदा तुम्ही कोण आहे सांगा.
मी विश्वास भगवान भोसले, उपसरपंच नागझरी. आम्ही पंधरा ऑगस्ट रोजी उपोषणाला बसलो होतो. निर्णय ला पाणी फाउंडेशनच्या संदर्भातला निर्णय लागलेला नव्हता आत्ता, त्यामुळे आम्हाला परत सव्वीस जानेवारी या दिवशी उपोषणाला बसण्या बसण्यास काही हरकत नव्हती म्हणून आम्ही परत बसलेलो आहे. या पाणी फाउंडेशनच्या संदर्भात नागझरीमध्ये तत्कालीन त्यावेळचा सरपंच जितेंद्र ज्ञानू भोसले यांनी केलेला पाणी फाउंडेशनमध्ये केलेला अपहार हा तीन लाखाचा असून त्यामध्ये बी डी ओ विस्ताराधिकारी यांनी कसलेही चौकशी केलेली नाही. त्यांनी सर्व हसणेवारी पंचायत समितींनी सर्व हसणेवारी घेऊन गेले. त्यामुळं आम्हाला आज ही वेळ आलेली आहे. हे पैसे काही वैयक्तिक त्याचे गावाचे नव्हते व गा वैयक्तिक गावाचे नव्हते, त्याचे नव्हते. त्याच्यामुळं आम्हाला आज ह्या उपोषणाला प्रवृत्त पंचायत समिती, बी डी ओ आणि विस्ताराधिकारी यांनी केलेला आहे. हेच ह्याच्या अगोदर जर त्यांनी आम्हाला निर्णय दिला असता तर आम्ही मग आता काय मागणी काय तुमची आता?
आता?
आमची मागणी एवढीच, त्याच्यावर गुन्हा दाखल व्हावा, जितेंद्र ज्ञानू भोसले यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा, फौजदारी व्हावी, एवढीच आमची मागणी आहे.
कुणावर नाव सांगा परत.
ठीक आहे.